मंडळी नमस्कार. आपल्या आवडत्या वेलफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वेगळा विषय आहे पण तितकाच महत्त्वाचा आहे. आपल्या पश्चात आपल्या संपत्तीचं वाटप किंवा आपल्या संपत्तीचा विनियोग कोणी कुठे कसा करावा यासाठीची व्यवस्था काय असायला हवी, थोडक्यात Will, त्याला इच्छापत्र असं म्हणतो. आणि त्याच अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आज मी बोलतो करणार आहे गुंतवणूक तज्ज्ञ संदीप भुशेट्टी यांना. सर नमस्कार. आपण मागे सक्सेशन प्लॅनिंग याच्यावरती बोललो होतो
घेतला होता.
आणि त्यातलाच एक फार महत्त्वाचा विषय असा होता की आपल्या पश्चात आपल्या संपत्तीचा विनियोग कसा असायला हवा, त्याचं प्लॅनिंग किंवा याचं नियोजन प्रत्येकाने करायला हवं असं तुम्ही म्हणाला होता. तोच धागा आज आपण पुढे घेऊन जाऊया. इच्छापत्र म्हणजे Will नेमकं काय असतो प्रकार, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचे फायदे तोटे काय आहेत, या सगळ्यांवरती आज आपण गप्पा मारूया. सगळ्यात पहिला प्रश्न, Will करणं महत्वाचं आहे का?
If there is a will, there is a way असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आपली इच्छा जर असेल तर आपल्याला मार्ग सापडतात. आपण हा मार्ग इच्छापत्राच्या माध्यमातून करायलाच हवा. कारण का, आणि अनेक वेळा एक गैरसमज आहे समाजामध्ये की इच्छापत्र किंवा Will हे फक्त वय झाल्यानंतर, म्हणजे आपण सिनियर सिटीजन झाल्यानंतरच करायला पाहिजे. हा सगळ्यात मोठा गैरसमज सगळ्यांनी काढून घेतला पाहिजे. आणि असं काही नाही की फक्त श्रीमंत माणसांनीच Will करायचं असतं, सामान्य माणसांनी Will करायचं नसतं, असं काही नाही. जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची संपत्ती आहे किंवा कुठल्याही प्रकारचं तुमच्या नावावर काही गोष्ट आहे तर तुम्हाला Will करणं अत्यंत आवश्यक आहे. Will याचा अर्थ काय, की आपण जर ह्या जगामध्ये नसू तर माझ्यानंतर त्या गोष्टीचा वापर कोणी करावा, त्याचा अधिकार मी कोणाला देत आहे, हे मांडणं म्हणजे इच्छापत्र.
अच्छा, म्हणजे Will करायला वयाची अट नाही असं आता तुम्ही म्हणालात.
बरोबर, बरोबर.
मात्र कोणी मग Will करायला हवं ते देखील आपण थोडंसं तपशिलात जाणून घेऊया.
बरोबर. मी मगाशी जसं म्हटलं की जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारची संपत्ती आहे, पैसा आहे, अडका आहे, जमीन जुमला आहे, तुमच्याकडे काही गुंतवणुकी आहेत, तर तुम्ही असूच तर तुम्ही मालक असता, कारण ते तुमच्या नावावर असतं. पण तुम्ही नसल्यावर या सगळ्या गोष्टींचा वापर कोणी करावा, कोणी मालक व्हावं, हे तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि हा विचार तुम्ही फक्त वयाच्या 70व्या वर्षी, वयाच्या 80व्या वर्षी न करता साधारणपणे तुम्हाला ज्यावेळेस असं वाटतंय की आता माझ्याकडे ठीकठाक सगळ्या गोष्टी आहेत, त्या मिनिटाला तुम्ही तुमची इच्छापत्र लिहून काढू शकता.
अजून एक गैरसमज असा साधारणपणे लोकांमध्ये आहे की इच्छापत्र करायचं म्हणजे वकिलाला गाठायला लागेल, मग आपल्याला ते कायदेशीर will करावं लागेल आणि मग ते will केलेलं रजिस्टर करावं लागेल, असा अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतात. मी असं सांगतो की एक साध्या कोऱ्या कागदावरती तुम्ही तुमची इच्छा लिहून ठेवू शकता, त्याला कुठलाही मुहूर्त बघायची गरज नाही. पण ह्या इच्छा लिहिल्याने ऍटलीस्ट तुमच्या एक लक्षात येतं की आपल्याकडे नेमकं काय काय आहे. अनेक वेळा लोक विसरून जातात की आपल्याकडे नेमके ऍसेट्स किती आहेत. आणि जेव्हा मी एक उदाहरण देतो गंमत म्हणून की नवरा बायको आहेत, अनेक वेळा अनेक कारणानिमित्त दागदागिने खरेदी केले जातात आणि दागदागिने नेमके आपल्याकडे किती आहेत याचा विचार आणि विसर आपल्याला पडत असतो. आणि मग जेव्हा आपण असं म्हणतो की इच्छापत्र लिहायचंय आणि मग इच्छापत्रामध्ये आपल्याकडे असणाऱ्या सर्व बाबी तिथे जेव्हा आपण नोट डाऊन करायला सुरुवात करतो, असं लक्षात येतं की आपल्याकडे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण विसरून गेलेलो होतो. उदाहरणार्थ मल्टिपल अंगठ्या आहेत, मल्टिपल गळ्यात सोन्याचे दागिने आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्या कदाचित आपल्या विचाराच्या गडबड्यामध्ये ते राहून गेलेलं आहे. मग अशा गोष्टी जेव्हा लिहून काढल्या जातात, जेव्हा त्या वस्तू समोर घेऊन त्याचं नोटिंग केलं जातं, ह्या सगळ्या गोष्टीचा मालकी हक्क तुमचा आहे आता. पण उद्या काही देवाच्या ह्याच्याने की बाबा आपल्याला आपण असू नसू तर आपल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा वापर कोणी करावा किंवा ह्याचं मालकत्व कोणाला द्यावं, आपल्या पुढच्या पिढीला द्यायचंय, आपल्या आई वडिलांना द्यायचंय, आपल्या भावंडांना द्यायचंय, आपल्या मित्रपरिवारांना द्यायचंय, किंवा अनेक लोक ज्यांच्याकडे जर त्यांच्या सख्ख कोणी नसेल तर अनेक लोक आपल्या संस्थांना ह्या गोष्टींचं डोनेशन करतात. त्या ठिकाणी मात्र कंपल्सरी इच्छापत्राच्या माध्यमातूनच तुम्हाला हे डोनेशन पास ऑन करता येईल.
अनेकांचा एक असा समज असतो की आपण तर बँकेत किंवा अन्य व्यवहारांमध्ये नॉमिनेशन दिलेलंच असतं कुणाला ना कुणाला, सो ते पुरेसं नाहीये का मग?
बरं, नाही, नॉमिनेशन आणि इच्छापत्रात आपण नोंद केलेली आहे याच्यामधला सगळ्यात महत्वाचा फरक समजून घ्या. नॉमिनेशन म्हणजे तुम्ही त्या वस्तूला एक व्यक्तीला तुम्ही एक अपॉइंट केलेला आहे, त्याची ही जबाबदारी की पुढे काय करून न्यायचंय, तो मालक होत नाही. कायदेशीररित्या nominee will be not the owner of the assets, he will be the caretaker of the assets. पण जेव्हा तुम्ही इच्छापत्रामध्ये ह्या सगळ्या बाबी लिहून काढता, उदाहरणार्थ माझी 2-3 प्रकारच्या रिअल इस्टेट ऍसेट्स आहेत, मग त्यामध्ये तुम्ही लिहिताय की मला 2 मुलं आहेत, त्यामध्ये एका मुलाला ही रिअल इस्टेट आहे, दुसऱ्या मुलाला दुसरी रिअल इस्टेट आहे. हे स्पेसिफिकली ओनरशिप तुम्ही देताय तुमच्या नंतर.
पण नॉमिनीमध्ये हे होत नाही. नॉमिनी is only caretaker. आणि कायद्याच्या भाषेत जर बोलायचं झालं तर इच्छापत्रातनं तुम्ही जे काही अपॉइंट केलेली लोक आहेत ती खऱ्या अर्थाने तुमच्यानंतर मालक ठरतात. आणि will जर असेल आणि नॉमिनीमध्ये दुसरं नाव असेल तर नॉमिनीला ते पैसे मिळणार नाहीत किंवा ती वस्तू मिळणार नाही. जर will मध्ये तुम्ही दुसऱ्या व्यक्तीचं नाव टाकलेलं असेल तर तो त्या व्यक्ती त्या वस्तूचा किंवा त्या बाबीचा मालक होतो. हे सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे.
आणि इच्छापत्र रजिस्टर्ड असायलाच हवं असं लिगली गरजेचं आहे.
कायदेशीर कटकटी जर टाळायच्या असतील, मुळामध्ये आपण इच्छापत्र का करतो? आपण नसताना आपल्या माघारी आपल्या परिवारामध्ये कुठलाही कलह होऊ नये हे जर आपल्याला वाटत असेल तर ते योग्य पद्धतीने तुम्ही तुमची इच्छापत्रातनं मागणी मांडली पाहिजे. म्हणजे काय की माझ्यानंतर माझा जो परिवार आहे त्या परिवारात कोणी कोणी कोणाला कोणाला काय काय मिळणार ह्याची जर सखोल व्यवस्थित नोंद करून ठेवली तर आपल्या नंतर आपल्या परिवारामध्ये कुठलाही वाद राहत नाही. कायदेशीर दृष्ट्या त्याला योग्य मान्यताही मिळते आणि सगळ्यांना सगळ्याच्या पद्धतीने जे काही तुम्हाला हिस्से द्यायचे आहेत ते हिस्से त्यांच्यापर्यंत पोहोचतात. केवळ नॉमिनेशन हे करून भागणार नाही, त्यामुळे इच्छापत्रात तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. आता राहतो विषय रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे का? तर रजिस्ट्रेशन केल्याने त्याला कायदेशीर एक त्याला स्टँडिंग राहतं.
स्टँडिंग
परंतु अनेक वेळा असा प्रश्न विचारला तो, सर मग मला आत्ता तर मी माझ्या मनाप्रमाणे मी काही लोकांना तिथे नॉमिनेट केलेलं आहे विलमध्ये की माझ्या बायकोला हे मिळायला पाहिजे, माझ्या मुलांना हे मिळायला पाहिजे. काही काळानंतर माझे त्या लोकांबद्दलचे मतं बदलतात आणि मग मला will बदलावीशी वाटते किंवा माझ्या काही नावांना त्याच्यातनं गाळून नवीन नावांना मला तिथे इंट्रोड्यूस करायचं. अशा वेळेस will बदलावी अशी इच्छा जेव्हा तयार होते, जर तुम्ही ती will register केली असेल तर आपल्याला पुन्हा नवीन will ही पुन्हा रजिस्टरच करावी लागते. अदरवाईज अगोदर केलेली will हीच ती कायम राहते. पण तुम्ही जर विदाऊट रजिस्ट्रेशन जर ती will ठेवली तर ती तुम्ही किती वेळाही बदलू शकता. Will मध्ये अजून एक महत्वाचा विषय, ही will पूर्ण कायदेशीर फुलप्रूफ कशी धरली जाईल? तर कुठलीही will कुठल्याही पद्धतीच्या कागदांवरती लिहिताना अनेक वेळा एक गैरसमज आहे की will लिहिताना बॉन्ड पेपरवरती पाहिजे किंवा स्टॅम्प पेपरवरती will लिहिली पाहिजे, असं नाहीये. साध्या कागदावर लिहिलेली will सुद्धा ग्राह्य धरली जाते. मुळामध्ये will लिहिल्यानंतर तुमची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्याला दोन साक्षीदार असणं गरजेचं आहे. दोन साक्षीदार आणि त्यांची नाव, पत्ता आणि त्यांची सही.
कारण त्यांनी तुमच्या समोर किंवा त्या साक्षीदारांच्या समोर तुम्ही ही will create केलेली, हे कायदेशीररित्या गरजेचं आहे. एखादा डॉक्टर किंवा एखादा वकील त्याच्यामध्ये तुम्ही त्यांच्या सहीनी की मी जे आता विचार करतोय हे मी माझ्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून ही will लिहितोय, मला कुठल्याही प्रकारचा त्रास आता होत नाही हे will लिहिताना, किंवा मी कुठल्याही दडपणाखाली ही will तयार करत नाही. ह्याच्यासाठी साऊंड माइंडसेट असताना मी कुठल्याही प्रभावाखाली ही will तयार केली नाही, म्हणून डॉक्टरचा एक सर्टिफिकेट त्यावेळेस जर घेतलं आणि ते जर विलला जोडलं तर ही 100% फुल प्रूफ कायदेशीर will तयार होते.
कुठल्याही प्रभावाखाली नाहीये,
आणि मग जर तुम्हाला असं वाटत असेल की या विलला कुणीही पुढे जाऊन बदलू नये तर त्याला रजिस्टर पण करून टाका.
म्हणजे रजिस्टर करणं हे शेवटचा मार्ग.
केवळ. बरोबर.
आता पुढचा प्रश्न तो म्हणजे आपण कोविडच्या काळात पाहिलं की अनेकांना अकाली त्यांचा जीव गमवावा लागला, घराच्या घरं उद्ध्वस्त झाली, फॅमिलीज उद्ध्वस्त झाले आणि अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की आपल्या पश्चात काय होणार याची व्यवस्थाच अनेकांनी करून ठेवलेली नव्हती आणि वारसांनाही माहित नव्हतं की आपल्या आईवडिलांनी काय केलेलं आहे.
बरोबर, खरंय, केलेली नाही. बरोबर. आई वडिलांनी काय केलं
भविष्यात अशा काही गोष्टी येऊ शकतात का? का will करण्यामागे एवढं एकच कारण आहे की आणखी काही कारण आहे?
नाही. Will दोन पद्धतीने करणं अत्यंत महत्वाचं आहे. एक वेळा असं होतं की घरातला कर्ता पुरुष जो आहे, ज्यांनी सगळ्या घरातल्या गोष्टी साठी त्याचं आयुष्य सगळं पूर्ण पणाला लावलं आणि त्यातनं ज्यांनी जे काही कष्ट करून पैसे कमवले, जी काही संपत्ती उभी केलेली आहे, त्याचं विमोचन किंवा पुढे काय करायचं त्या संपत्तीचं याच्यासाठी will केलेली आहे. इथे एक मी आपल्या प्रेक्षकांना नक्की सांगू शकतो की will करताना आपण आपल्या पत्नीच्या सोबत सुद्धा ही will करणं गरजेचं आहे. त्याला आपण जॉईंट will असं म्हणतो, जेणेकरून आपल्या दोघांच्या संमतीने, म्हणजे नवरा आणि बायको या दोघांच्या संमतीने ती will जर केली तर त्या विलला आणखीन त्याला स्टँडिंग वाढतं. त्यामध्ये आपल्या सहचारणीचं म्हणजे आपल्या पत्नीचंही सर्व इंटरेस्ट प्रोटेक्ट होतो, कारण आपल्यानंतर तिचं पालनपोषण आपली पुढची पिढी कितपत चांगलं करेल हे कदाचित तुम्हाला आता लक्षात येणार नाही, पण नंतर हे बदलतं वातावरण. त्यामुळे आपण जोपर्यंत जिवंत आहोत आपल्यावर प्रमुख जबाबदारी आपल्या पत्नीची असते, त्यामुळे तिला प्रोटेक्ट करणं ही अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या विलमध्ये आपण आपल्या पत्नीला सह will म्हणून जर घेतलं आणि दोघांनी मिळून ते will जर आपण बनवलं तर जो राहील तो त्या विलचा पुढे एक्झिक्युटर राहतो.
म्हणजे दोघांची मिळून एक will बनवू शकतो.
एक will सुद्धा तुम्ही करू शकता एकत्र, कारण शेवटी आपल्यानंतर आपला मुख्य भाग आपल्याला आपल्या पत्नीला द्यावा असं अनेक लोकांना वाटत असतं. त्यामुळे जर हे जर केलं नाही किंवा काही वेळा असाही अनुभव आहे की पती पत्नीचं फारसं काही पटत नाही, मग अशा वेळेस तुम्ही दोन वेगवेगळे will करून तुम्ही तुमचं सेपरेट पार्ट त्याचं काय करायचं हेही तुम्ही डिक्लेअर करू शकता. मुख्य म्हणजे आपल्यानंतर आपल्या परिवारामध्ये कुठल्याही प्रकारचा कलह होता कामा नये याची जबाबदारी आपली आहे, कारण आपण निर्माण केलेल्या संपत्तीचं करायचं काय आणि त्याची विल्हेवाट कशी लावायची याच्यासाठी याच्यानंतर आपल्या नंतर याच्यामध्ये खूप निर्माण होणारे कायदेशीर अडचणी या जर टाळायच्या असतील तर तुमची इच्छापत्राला फार महत्व आहे.
आणि जी गुंतवणूक केली जाते अनेकांना ती ज्ञात असते नसते, आणि विशेषतः फायनान्शियल याच्यामध्ये म्हणजे मार्केटमधली गुंतवणूक आहे, म्युच्युअल फंडातली आहे, अशा केसमध्ये will मदतीची राहते का?
बरोबर, करेक्ट करेक्ट. मी उदाहरण म्हणून देतो. नुकतंच एका गुंतवणूकदाराच्या बाबतीत घडलेला माझ्या इथे किस्सा असा आहे की गुंतवणूकदारांनी अनेक वेगवेगळ्या बँकांमध्ये स्वतःची खाती काढली होती. प्रत्येक खात्यामध्ये काही ना काही पैसे होते. त्या खात्यांमधनं त्यांनी अनेक बँकांमध्ये फिक्स्ड डिपॉझिट्स पण केली होती. त्यानंतर त्याच व्यक्तीने अनेक पोस्टांमध्ये त्यांनी त्याच्या पोस्टाच्या योजनेमध्ये पैसे गुंतवले होते. त्याच व्यक्तीने अनेक 2-3 ब्रोकर्सकडे डीमॅट अकाउंट पण ओपन केले होते. त्या डीमॅट्समध्ये काही शेअर्स पण होते. याच्या व्यतिरिक्त त्यांनी 2-3 बँकांमध्ये लॉकर्स ठेवली होती. त्या लॉकर्समध्ये काही दागदागिने किंवा काही पैसे होते. आता ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लिहून काढल्या नसतील आणि तो व्यक्ती जर अचानक मृत्यू पावला तर आपल्या वारसाला ह्यामधलं बरंचसं काही माहितीच नाहीये असं लक्षात आलं. या उदाहरणामध्ये त्याचे जे वारस होते त्यांना अनेक डीमॅट अकाउंट्स माहिती नव्हते, अनेक सेव्हिंग खाते कुठे आहेत ते माहिती नव्हतं. मग अक्षरशः जेव्हा कपाट उघडलं त्या व्यक्तीचं आणि त्या कपाटात बरेच डॉक्युमेंट सापडले, त्यानंतर असं लक्षात आलं की इथेही बँकेत खातं होतं, तिथेही बँकेत खाते होतं, त्या खात्यांमध्ये एवढा पैसा आहे, त्या लॉकरमध्ये एवढे दागदागिने आहेत किंवा त्या डीमॅट अकाउंटमध्ये एवढे शेअर्स आहेत. आणि हे जर तुम्ही नोटडाऊनच केलं नसेल, कुठेतरी ते मांडलं नसेल एका ठिकाणी, तर आपल्या वारसदारांना हे शेवटपर्यंत कळत नाही की आता एवढंच आहे का अजून काही आहे. त्यामुळे मी असं आव्हान करू इच्छितो की प्रत्येक कमवत्या व्यक्तीने आपली स्वतःची इच्छापत्र लिहिली पाहिजे आणि जसा काळ पुढे जाईल तसं त्या इच्छापत्रामध्ये तुम्ही मॉडिफिकेशन सुद्धा करू शकता. असं काही नाही, जोपर्यंत तुम्ही आहात तुम्ही एन नंबर वेळा तुम्ही ते will बदलू शकता, त्याच्यामध्ये वाढ करू शकता.
अच्छा, आणि आता शेवटाकडे येऊया आपण. सुरुवात तुम्ही केली there is will there is way, आणि विलचे वेज काय आहेत will बनवण्याचे ते आता तुम्ही सांगितले.
There is way.
आणखी काय अशी महत्वाची गोष्ट आहे की जी प्रत्येकाने लक्षात घ्यायला हवी असं तुम्हाला जाता जाता सांगायचं?
Will केल्यानंतर, इच्छापत्र तयार केल्यानंतर इच्छापत्राच्या काही प्रती नक्की काढायला हव्यात. त्या प्रती एक स्वतःकडे असायला हवी, एक तुमच्या वकिलाकडे असायला हवी, जर तुमच्याकडे वकील असेल तर. तुम्ही एक प्रत साधारणपणे ज्या व्यक्तींना तुम्ही नॉमिनेट केलं आहे त्यांच्यापर्यंत पण एक प्रत देऊन ठेवायला हवी. तुम्हाला असंच वाटत असेल की ते आत्ताच वाचतील त्या विलला आणि मग त्यांच्या मनामध्ये मोह निर्माण होईल, तर तुम्ही त्या सील पॅक प्रती त्यांना देऊ शकता आणि त्यांना सांगू शकता की माझ्या नंतर ह्या विलचं तुम्ही वाचन करा, त्याच्या अगोदर हे वाचन करायचं कारण नाही. कारण जर मला असं वाटलं तर मला will बदलायची आहे तर मी बदलणार आणि मग तुमच्या मनामध्ये वेगळे प्रश्न निर्माण होतील. त्यामुळं तुम्ही जेव्हा जेव्हा पण will कराल त्या किमान 2-3 प्रती तयार करून योग्य व्यक्तींपर्यंत त्या प्रती ठेवा आणि त्याचा एक सिक्रेसी तुम्ही पाळली पाहिजे, कारण तुमच्या व्यतिरिक्त ते कोणाला कळलं नाही पाहिजे. कारण जर तुम्ही काय केलं आहे हे जर इतरांना कळलं आणि त्यातनं कदाचित तुमच्याही जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे त्याचं सिक्रेसी ही तुमच्या ठराविक विश्वासू लोकांपर्यंतच असायला हवी, त्याच्या प्रती त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवलंच पाहिजे असं नाही.
नाही.
तर मित्रांनो, या होत्या वेलफुल गप्पा आणि एक अतिशय महत्वाचा आणि तितकाच जिव्हाळ्याचा विषय आज त्याच्यावरती संदीप सरांनी आपल्याला खूप छान मार्गदर्शन केलं. आणि will अर्थात इच्छापत्र, त्याची आवश्यकता, त्याचे फायदे तोटे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते करण्याची योग्य वेळ यावरती खूप छान मार्गदर्शन केलं. सर, पुन्हा एकदा आपण भेटूया नवीन विषय घेऊन.
धन्यवाद.
धन्यवाद.